विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न गट ब मुख्य परीक्षा 2023ला आलेला आहे. या प्रश्नामध्ये काय विचारण्यात आले बघा. आर्थोपोडा जाती प्राण्यांचे वैशिष्ट्य गुणधर्म कोणते, म्हणजे संघ आर्थोपोडा जो आहे किंगडम त्याचे गुणधर्म विचारलेले आहेत. पहिलं पॉईंट आहे बघा, सर्वात मोठा फायलम. दुसरं पॉईंट आहे स्केलेटन हा कायटिननी झाकलेला असतो. तिसरं आहे खंडित शरीर असणार आहे आणि द्विपक्षीय सममिती असणार आहे, म्हणजे खंडितचा अर्थ आहे सेगमेंटेड. यानंतर द्विपक्षीयचा आहे बायलॅटरल सिमेट्री. ह्या चारी लाईन बघितलं तर चारीच्या लाईन बरोबर आहेत, म्हणजे याचा अर्थ ह्याचं उत्तर असणार आहे अ ब क ड म्हणजे वरील सर्व. संघ या ठिकाणी आर्थोपोडाच्या बाबतीत जर बघितलं आणखी एक्स्ट्रा काय पॉईंट्स असणार आहेत ह्यांच्यामध्ये. आर्थोपोडा हा सगळ्यात मोठा संघ का आहे, कारण की यांच्यामध्ये कीटक आणि इन्सेक्ट येतात, कीटकांचा गट म्हणून आपण यांना ओळखत असतो. दुसरं पॉईंट जर बघितलं तर पाण्यातून जमिनीवर येणारे हे पहिले प्राणी म्हणून ओळखले जातात. पहिल्यांदा यांच्यामध्ये पायांची निर्मिती झाली आहे म्हणून यांना जॉईंटेड लेग्स ॲनिमल म्हणत असतो. तर हे अन्य गुणधर्म आहेत याच्या बाबतीत. ह्याच्यामध्ये येणारे कोणकोणते प्राणी, कीटक तर सगळेच येतात, सिल्वर फिश येतं आणि या व्यतिरिक्त जे कीटक आहेत या सगळ्यांचा समावेश याच्यामध्ये आपल्याला होताना दिसतो. बघा 2023 गट ब ला विचारले तर 24ला पण प्रश्न प्राण्यांच्या वर्गीकरणावर येऊ शकतो. तर याच पद्धतीचे गुणधर्म जे अन्य संघ आहेत त्याच्यावर तुम्ही काय आहे बघून घ्या, कोणते असणार आहे आणि काय असणार आहेत. आपल्या पुस्तकामध्ये आपण व्यवस्थित चांगल्या पद्धतीने दिलेलं आहे, तर हे बघून घ्या एकदा.